नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. चौदा मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर या दिवशी आलेले आहे होळी आणि याच दिवशी हुताशनी पौर्णिमा देखील आहे. तर या दिवशी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, कारण या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यामुळेच हा दिवस अत्यंत महत्त्वाचा हा दिवस मा मानला जातो आणि त्यासाठीच या दिवशी आपल्याला काही नियम पाळणे खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. तर ते कोणते नियम आपल्याला या दिवशी पाळायचे आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, होळी हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर करण्याचा अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे. तर होळीच्या दिवशी आपल्याला जवस, वाटाणा, गहू किंवा हरभरे यापैकी जे असेल ते होळीच्या अग्नीमध्ये भाजून आपल्याला ते अगदी दोन दोन दाणे का होईना खायचे आहेत. तर या याला खूप महत्त्व आहे या दिवशी, त्यामुळे जे आजारपण आहे तर ते दूर होतात असे म्हटले जाते. त्यासोबतच होळीची राख ही पुरुषांनी कपाळाला लावायची आहे आणि स्त्रियांनी गळ्याला लावायची असते, कारण याने ऐश्वर्य आणि कीर्ती वाढ कीर्ती वाढते आणि घरातील ज्या काही आर्थिक समस्या असतील तर त्या देखील दूर होतात. त्यासोबतच होळीच्या दिवशी मनामध्ये ज्या काही शंका असतील, शत्रुत्वाची किंवा वैराग्याची अशी जी काही भावना असेल, नकारात्मकता दूर करण्याचा अतिशय महत्त्वाचा हा दिवस मानला जातो. तर सर्व वाईट गुणांचा त्याग करण्या करायचा असतो. कोणावर राग रागराग होईल असं वागू नये. महत्त्वाचा हा दिवस आहे आणि त्यामुळेच ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या दूर करण्याचा, त्याग करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे कोणावर रागराग करू नये. त्यानंतर होळीच्या दिवशी घरातील मोठ्या माणसांच्या पायाच्या अंगठ्याला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. त्यासोबतच होळीच्या दिवशी पिवळी मोहरी, लवंगा, जायफळ आणि काळे तीळ हे सर्व काळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या खिशामध्ये ठेवायचं आहे आणि होळी पेट पेटण्याच्या अर्धा तास आधी हे आपल्या खिशामध्ये ठेवायचं आहे आणि होळी पेटल्यानंतर ते पेटलेल्या होळीमध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर यामुळे तुमच्यावर काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव झाला असेल, करणी बाधा झाली असेल किंवा कसलाही परिणाम झाला असेल, वाईट दोष, तर ते सर्व दूर होऊन तुमच्यावर कोणत्याही वाईट शक्तीचा प्रभाव होणार नाही. त्यानंतर होळीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल टाकून त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. संपूर्ण घरातील व्यक्तींनी या पाण्याने आंघोळ करायची आहे. तर यामुळे मोठ्यात मोठी बाधा दूर होते. आणि बघा, अशा काही शुभ तिथींना जर आपण असे काही साधे सोपे उपाय केले तर त्याचे फळ देखील आपल्याला नक्कीच मिळत असते. जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये असेल, वाईट शक्ती, वाईट दोष आपल्याला लागले असतील तर ते दूर होतात यामुळे.
त्यासोबतच या दिवशी मुख्य दरवाजा देखील आपल्याला स्वच्छ करायचा आहे. आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. घरातील जाळं काढायचं आहे. ज्या काही वस्तू आहेत ज्या आपण वापरत नाही, ज्यामुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये निर्माण होते, तर या गोष्टी देखील आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. कारण या दिवशी पौर्णिमा पण आहे आणि त्यामुळेच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये या दिव दिवशी प्रवेश करत असते. तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला या दिवशी आपलं संपूर्ण घर देखील स्वच्छ करायचं आहे. कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यासाठीच या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. त्यानंतर होळीची जी राख आहे तर ती दुसऱ्या दिवशी घराच्या चारही कोपऱ्यामध्ये आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे. तर यामुळे वास्तुदोष असतील तर ते नष्ट होतात आणि घरातील सर्व नकारात्मकता देखील नष्ट होते. त्यानंतर लॉकरमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवता तर त्या ठिकाणी देखील आपल्याला थोडीशी राख, होळीची राख आपल्याला ठेवायची आहे. तर यामुळे पैशांची कमतरता आपल्याला भासत नाही. होळीच्या दिवशी देवांनाही थोडासा रंग अर्पण करायचा आहे आणि गोड पदार्थ देखील देवांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर अजून काही गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत होळीच्या दिवशी. तर बघा, होळी पेटवताना आंबा, पिंपळ आणि वडाचं लाकूड हे वापरू नये. तर हे लाकूड जाळल्याने नकारात्मकता वाढते. ही झाडे शुभ मानल्याने ते जाळले तर नकारात्मकता वाढते, त्यामुळे आपल्याला दोष लागू शकतात. तर त्यामुळे हे लाकूड वापरू नये. तसेच होळीमध्ये उंबर, एरंडाचे लाकूड वापरू शकता. तसेच होळीच्या दिवशी आईवडिलांचा आवर्जून आशीर्वाद घ्या, देवांचा आशीर्वाद घ्या. तसेच या दिवशी कोणाचा अपमान करू नका. घरातील स्त्रियांना स्त्रियांचा अपमान करू नका, कोणाला उसणं देऊ नका. घरामध्ये वादविवाद किंवा भांडणं होणार नाही याची देखील आपल्याला या दिवशी आवर्जून काळजी घ्यायची आहे. तर प्रत्येक शुभ तिथींना आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाही याची आवर्जून आपल्याला सर्वांना काळजी घ्यायची आहे. कारण यामुळे घरामध्ये आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी थांबत नाही आणि त्यामुळेच या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर अवश्य होळीच्या दिवशी तुम्ही हे नियम पाळा. यामुळे आपल्या घरामध्ये कायम अखंड माता लक्ष्मी वास करेल आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे अडचण संकट येणार नाही. घरामध्ये कायम सुख समृद्धी नांदेल, ऐश्वर नांदेल.